नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मालेगाव तालुका व नाशिक ग्रामीण परिसरातील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश दिले होते. या आदेशानुसार अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीरसिंह संधू व मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या देखरेखीखाली पवारवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल खताळ यांच्या पथकाने मोठी कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे सवंदगाव फाटा परिसरात सापळा रचून शहजाद सय्यद इक्बाल व शेख युसुफ शेख अय्यूब या दोघांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी मोटरसायकल चोरीची कबुली दिली. पुढील तपासात त्यांच्या साथीदारांचा पर्दाफाश झाला. शेख नाझीर अब्दुल हमीद, रौनकाबाद, मालेगाव, प्रल्हाद प्रमोद वाघ उर्फ भूषण, सवंदगाव व देविदास बाबाजी वाघ, सवंदगाव या टोळीने नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका व शहर, नांदगाव, निफाड, पिंपळगाव, कळवण, वांधवड, पंचवटी, नाशिक शहर तसेच धरणगाव येथे चोरी केल्याचे समोर आले. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून तीस मोटरसायकल व एक ट्रॅक्टर असा एकूण एकवीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यात अठरा लाखांच्या मोटरसायकली आणि तीन लाखांचा ट्रॅक्टर समाविष्ट आहे. या कारवाईमुळे चौदा वेगवेगळ्या गुन्ह्यांची उकल झाली आहे. आरोपींविरुद्ध पवारवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे नव्वद दोन हजार पंचवीस व एकशे शहाण्णव दोन हजार पंचवीस भादन वी कलम तीनशे एकोणऐंशी चौतीस अन्वये गुन्हा दाखल असून अजून काही चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ही यशस्वी कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, मालेगाव शहर उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पवारवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताळ, सपोज सहाय्यक पोलीस निरीक्षक नी किरण पाटील, हवालदार राकेश उबाळे, संतोष सांगळे, निलेश निकम, जाकीर पठाण, उमेश गायकवाड, विनोद सहाणे, नवनाथ शेलार व सचिन राठोड यांनी या कारवाईत महत्त्वाची भूमिका बजावली.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा युट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.